नमस्कार, मी अवंती दामले. मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आणि वेलनेस कन्सल्टंट आहे आणि गेली 12 वर्ष Yash IVF या क्लिनिकबरोबर असोसिएट आहे. सरांच्याबरोबर आम्ही इतकं काम करतो, पण माझ्याही मनात खूप प्रश्न असतात. तर आज आपण ह्या प्रश्नांविषयी थोड्याशा गप्पा मारणार आहोत, जेणेकरून आपल्या मनातले जे डाऊट्स असतील ते क्लिअर व्हायला मदत होईल. तर मी स्वागत करते निओ वुमन क्लिनिक आणि Yash IVFचे founder director doctor Chaitanya Ganpule.
Hello.
नमस्कार.
ॲक्च्युली अवंती, आपण रोज भेटत असतो पण ऑफिशियल पोझिशन्समध्ये भेटतो आणि आज आपण थोड्याशा अनौपचारिक गप्पा मारायला भेटतोय. हे मलाही थोडंसं नवीन आहे सगळं, है ना?
हो, पण मला खूप मस्त वाटतं, कारण का हा विषय खूप जिव्हाळ्याचा आहे महिलांच्या.
हो.
कारण बऱ्याच वेळा असं होतं की पेशंट येतात आणि आपण डाएटबद्दल बोलतो, एक्सरसाइजबद्दल बोलतो, पण ट्रीटमेंटबद्दल बोलतो ती थोडीशी भीती असते. तर आजचं जे आपण ठरवलं आहे त्याच्या मागचं हेच कारण आहे की मनातली भीती सगळी निघून जावी. तर सर, IVF म्हणजे काय?
तू म्हणलीस त्याप्रमाणे ना की बऱ्याच वेळेला काय होतं की आम्ही सुद्धा जेव्हा पेशंट आमच्याकडे येतो तेव्हा काही गोष्टी गृहीत धरलेल्या असतात. म्हणजे हा ही गोष्ट ना काय माहिती असेलच. म्हणजे उदाहरणार्थ IVF म्हणजे काय हे हल्ली सांगायची काही गरज नाही आहे. यूट्यूब आणि इंटरनेट आणि या सगळ्या गोष्टींवरती इतक्या अवेलेबल आहे त्याचा कंटेंट की बऱ्याच वेळेला असं वाटतं की आम्हाला हे सगळं पेशंट वाचून आला असेल, ऐकून आला असेल, पण आल्यानंतर मला असं कळतं की त्यांना त्यातल्या खूप डिटेल्स माहिती नसतात.
हो. हां. हां. हां.
सो IVF म्हणजे काय हे आपण चालू करायच्या अगोदर आपण थोडंसं मे बी की इन्फर्टिलिटी किंवा मी त्याला सबफर्टिलिटी म्हणतो म्हणजे काय हे आपण जाणून घेऊ आणि मग आपण IVFकडे जाऊया.
हां. ओके.
चालेल?
ओके, अगदी अगदी.
ओके.
हां.
सो साधारणपणे कुठल्याही जोडप्याला जेव्हा दिवस राहायला हवे असतील तेव्हा दोन गोष्टींची गरज असते. हां, एक स्त्रीबीज आणि पुरुषबीज. ओके.
ओके.
ह्याच्यापैकी कुठेही काही अडचण असेल तरीसुद्धा दिवस राहायला अडचण येणार आहे.
अच्छा.
आणि जेव्हा हे स्त्रीबीज आणि पुरुषबीज यांना आपण शरीराबाहेर हाताळतो, so when they are handled outside the body, that whole process is called as IVF.
हां.
हे अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर ही काही गेल्या वर्षांपासून डेव्हलप झालेली प्रणाली आहे, पण त्याच्यामुळे खूप जोडप्यांचा फायदा झालेला आहे.
ओके.
ज्यांना काही वर्षांपूर्वीपर्यंत दिवस राहणं कठीण गेलं असतं, अशा जोडप्यांमध्ये because of IVF they can now enjoy the happiness of parenthood.
ओके. पण सर, असं वाटतं का की बदललेली जीवनशैली आहे किंवा खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल आहेत, व्यायामाचा अभाव आहे, आता ह्या सगळ्याचा पण परिणाम आपल्या ओव्हरऑल सिस्टीमवर, म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल नाहीतर रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल, तर होत असेल का?
नक्कीच होतो. पूर्वी आपण बघितलं तर आपल्या आईवडिलांच्या काळामधली जी काही जीवनशैली होती ती अगदीच वेगळी होती. मला आठवतंय माझे वडील प्राध्यापक होते, त्यामुळे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्यांचं प्राध्यापकीचं काम करायचं. संध्याकाळी 5 वाजता आल्यावरती 6च्या सुमारास फिरायला जायचं, 8:30च्या ठोक्याला जेवायला बसायचं आणि 9 वाजता साधारणपणे 9:30 वाजेपर्यंत शतपावली करायची नंतर आणि नंतर झोपायला जायचं.
हां.
ही एक टिपिकल जीवनशैली होती आपल्या आधीच्या काळामधली आणि त्याच्याबरोबर प्रॉबॅबली उलटी जीवनशैली आपण आज बघतो आहोत.
हं. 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 हं.
बऱ्याच वेळेला ITमध्ये काम करणारे जी लोकं आहेत त्या सगळ्यांना US किंवा युरोपियन टायमिंग्सप्रमाणे काम करावं लागतं आणि म्हणून सकाळच्या वेळामध्ये त्यांना काहीच काम नसतं आणि साधारणपणे दुपारी 2 किंवा 3 वाजल्यापासून त्यांची कामं सुरू होतात की रात्री साधारण 1 वाजेपर्यंत ती चालतात.
हां. हो. हं. चालतात.
त्याच्यानंतर घरी यायला त्यांना साधारणपणे 2, 2:30, 3 पहाटेचे होतात and then they get up late in the morning, say around 10, 10:30 or 11.
हं.
So that has disturbed the overall lifestyle of the young people today and that definitely has got an impact on the reproductive system as well. Especially women हेल्थमध्ये ना बऱ्यापैकी याचा इम्पॅक्ट आपल्याला दिसतोय. उदाहरणार्थ ओबेसिटीचं प्रमाण बायकांमध्ये तसंच पुरुषांमध्ये दोघांमध्येही बऱ्यापैकी वाढलेलं आहे.
हं. हं.
ॲडिक्शन्सचं प्रमाण तेवढ्या प्रमाणामध्ये वाढलं आहे, कारण तुला जर रात्री 2 आणि 3 वाजेपर्यंत जागायचं असेल तर कुठेतरी तुला असं वाटत राहतं की मला कशाचा तरी आधार घ्यायला पाहिजे, राईट?
हो. Correct, correct.
so स्मोकिंगचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि हे फक्त पुरुषांमध्ये वाढलं आहे असं नाही आहे, तर स्त्रियांमध्येही तेवढ्याच प्रमाणामध्ये ते वाढलेलं आपल्याला दिसतं.
Yes.
Obesity सोडलीस तर because of this lifestyle hormonal imbalances खूप दिसतात आपल्याला आणि त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा PCOS किंवा PCODचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं दिसतं.
ओके.
PCOS हा एक असा आजार किंवा पॅथॉलॉजी आहे की जी right from adolescence to perimenopause किंवा मेनोपॉजपर्यंतच्या सगळ्याच वयाच्या स्त्रियांना अफेक्ट करते.
हं.
आणि त्याच्यानंतर एंडोमेट्रिओसिस नावाचा आजार बऱ्यापैकी जास्त प्रमाणामध्ये हल्ली दिसायला लागला आहे.
वाढायला लागला.
आणि last but not the least, ज्याच्यावरती आपण आज बोलतो आहोत की इन्फर्टिलिटी इश्यूज किंवा सबफर्टिलिटी इश्यूज बऱ्यापैकी वाढलेले आहेत. आणि याच्यामध्ये फक्त परत स्त्रियांमध्येच ते वाढलेत असं नाही आहे, तर पुरुषांमुळे होणारं वंध्यत्व हे सुद्धा तितक्याच जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसतं.
वाढायला. ओके. सर, मग IVF आपण करायची म्हटली तर हे कधी ठरवायचं आणि मग त्याच्यासाठी काही प्रोसिजर्स असतील का किंवा काही टेस्ट असतील का, त्या करायच्या आणि मग आपण प्रोसिजरकडे जायचं का?
सो IVF कधी करायचं हे बेसिकली त्या जोडप्याने ठरवायचं नाही आहे, हे आधी आपण लक्षात घेऊयात की ते डॉक्टरला ठरवू देत.
हां. ओ.
सी, खूप बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपल्याला इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट्स आणि इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे की हल्ली ते वाचून त्यांचे त्यांचेच निर्णय घेण्याचं प्रमाणही खूप जास्त वाढलं आहे.
<chuckles> एक्झॅक्ट.
तर मी थोडासा I would like to caution here की जरी ही इन्फॉर्मेशन अवेलेबल असली तरीसुद्धा ती तुमच्या मदतीला असावी, त्याच्यावरती बेस्ड कुठलेही निर्णय आपण घेऊ नयेत, त्याचं काम त्याने करावं.
हं, हं.
सो उदाहरणार्थ मी आता तुझ्याच फील्डचं आपण बोलायचं म्हणलं तर डाएट म्हणल्यावरती मी जेव्हा जेव्हा माझ्या <laughs> पेशंटशी बोलतो की वजन कमी करायला पाहिजे, तुम्हाला डाएट घेतलं पाहिजे, सर मी हे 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 करते ना, म्हणलं कोणी सांगितलं तुम्हाला हे?
WhatsApp university.
So exactly WhatsApp university.
<laughs>
मला सांगायला लागतं त्यांना की अहो, there are special people who are doing this, they have their graduation, post graduation done in that, ते काय उगाचच नाही झालेलं. सो त्यांच्याकडे जा आणि व्यवस्थित डाएट घ्या, व्यवस्थित काय व्यायाम करायचा हे घ्या. सो ह्या first thing what we need to understand here is that let the योग्य माणसाला त्याचं त्याचं काम करू द्या.
हां.
So first, whenever you feel that you are having some issues or problems in getting conceived किंवा प्रेग्नन्सी राहायला काहीतरी अडचण येते, तेव्हा पहिल्यांदा डॉक्टरांकडे जा.
हां. त्रास होतो.
मग तुझा प्रश्न असा असेल की म्हणजे कधी जायचं, राईट?
हां.
सो त्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की साधारणपणे एक वर्ष लागतं कुठल्याही जोडप्यामध्ये दिवस राहण्याकरता. सो त्याने जर एक वर्षभर प्रयत्न केला असेल दोघांनी दिवस राहायला आणि तरीसुद्धा जर दिवस राहत नाही आहेत असं असेल तर त्यांनी जरूर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कारण बऱ्याच वेळेला ना तुला सांगतो, एकदा परवाच्या दिवशी माझ्याकडे एक ऑलवेज जोडप्याबरोबर इदर तिचे आईवडील किंवा त्याचे आईवडील असे दोघंही आलेले असतात.
त्यांचे आई-वडील असतात. <laughs>
सो आणि साधारणपणे सासू सासरे जास्त प्रमाणामध्ये, त्यात सासू जास्त दिसते आपल्याला आलेली.
हां, हां.
आणि त्यांना विचारलं मी की का हो, किती दिवस झाले लग्नाला? ते म्हणले 2 महिने झाले.
ओके.
म्हणलं 2 महिनेच झालेत ना लग्नाला, मग एवढ्या लवकर यायची काय?
2. हं.
सासूबाई नाही पण आता 2 महिने होऊन सुद्धा दिवस राहिले नाही आहेत ना. म्हणलं सांगायला लागलं मला त्यांना की अरे एक वर्ष थांबायला लागतं, सगळ्यांना लगेच 1 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये दिवस राहतील असं नसतं.
हं.
आणि त्यामुळे you should give that much time.
हं.
Too much panic मोडमध्ये जाण्यामध्ये पण काही पॉईंट नसतो.
हं.
ॲट the same time हां झालं तर बघू म्हणून रिलॅक्स राहण्यामध्ये पण काही पॉईंट नसतो.
हं.
That is why they have said की 1 year.
हं.
जेव्हा 1 year म्हणतो ना त्यावेळेला त्याच्यामध्ये वय हा पण एक खूप मोठा भाग आहे.
करेक्ट.
So we say that if she is less than 35 years तर एक वर्षभरापर्यंत थांबू शकता.
हं.
पण जर 35 वर्षापेक्षा जास्त वय असेल तुमचं, लग्न दोघांचंही, पण ॲज you rightly sed स्त्रीचं जास्त,
ओके. स्त्रीसाठी. दोघांसाठी. हां.
त्याच्यामागेही कारण आहे, आपण बोलू त्याच्यावर. पण जर 35 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर त्यांनी 6 महिन्यापेक्षा जास्त थांबू नये, मग जावं डॉक्टरांकडे.
वाट वाट बघू नये. ओके. ओके. सर, पण आता समजा आपण आलो डॉक्टरांकडे आणि आपण ठरवलं की आता आपल्याला IVFची ट्रीटमेंट चालू करायची आहे, तर कशा पद्धतीची ट्रीटमेंट आपल्याला अपेक्षित असावी किंवा ती कुठून निवडावी आणि ती कुठल्या प्रकारची आपण आपल्यासाठी योग्य असेल?
सो IVF हे काही केसेसमध्ये स्ट्रेट फॉरवर्ड असतं, म्हणजे त्या केसेसमध्ये मला IVFशिवाय पर्यायच नाही आहे असं मला माहिती असतं.
ओके. हां. ओके.
उदाहरणार्थ नंबर 1, दोन्ही बाजूच्या ट्यूब्स त्यांच्या जर ब्लॉक्ड असतील, ओके.
अच्छा.
सो कारण फॅलोपियन ट्यूब्स किंवा गर्भनलिका ज्याला आपण म्हणतो त्या प्रेग्नन्सी राहण्याकरता अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण दिवस राहण्याची प्रक्रियाच मुळी फॅलोपियन ट्यूब्समध्ये किंवा गर्भनलिकेमध्ये सुरू होते. त्यामुळे त्यात जर ब्लॉक असतील तर स्त्रीबीज आणि पुरुषबीज एकत्रच येऊ शकत नाही आणि ते एकत्र आले नाही तर त्याच्यापासून गर्भच तयार होणार नाही. त्यामुळे जिथे दोन्ही बाजूच्या ट्यूब्स ब्लॉक्ड आहेत तिथं IVF हा स्ट्रेट अवे पर्याय आहे. तिथं मी बाकी कुठल्याही प्रकारच्या पर्यायांना जाऊच शकत नाही. त्याचप्रमाणे पुरुष बीजांचं प्रमाण खूपच कमी असेल, हां, सो आमच्या भाषेमध्ये म्हणजे त्याला कट ऑफ आहे आणि त्या कट ऑफमध्ये 5 मिलियनपेक्षा जर कमी असेल आफ्टर प्रोसेसिंग, तर अशा केसेसमध्ये आम्ही म्हणतो की you have to go straight for IVF.
अच्छा.
त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बाकी कुठल्या टेक्निक्स किंवा ट्रीटमेंट्सचा उपयोग करू नका, कारण त्याने तेवढा रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही आहे, वेस्ट ऑफ टाईम.
वेस्ट ऑफ टाईम. हां.
आणि आता तुझ्या त्या मगाच्या प्रश्नावरती येतो मी की स्त्रियांमध्ये 35 वय हे का महत्त्वाचं आहे, तर तिथं मला हा वेळ महत्त्वाचा ठरतो, कारण कुठल्याही स्त्रीचं हे वय जसं वाढत जातं तसं तिच्या शरीरामधली स्त्री बीजांची संख्या आणि त्याची क्वालिटी या दोन्हीही गोष्टी कमी होत असतात.
हां. हां. Okay.
That's true even for men, पण not to the extent as it is true for women.
Okay.
त्याच्यामुळे पुरुषांमध्ये पण हे प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होतं, त्याची क्वालिटी कमी होते, but that age is a little more than what it is for a woman. So it's more important for the woman to look at her age and त्याच्यावरनं मला कळणार आहे की किती वेळ आहे.
हं.
सो अशा केसेसमध्ये जिथे मला वेळ कमी आहे तिथं मी डायरेक्टली IVFला जायला हवं.
हं. हं.
मी जसं म्हणलं तसं की ज्यांच्यामध्ये ट्यूब्स ब्लॉक्ड आहेत त्यांच्यामध्ये मी डायरेक्ट IVFला जायला हवं. ज्यांच्यामध्ये पुरुष बीजाचं प्रमाण कमी आहे त्यांनी डायरेक्टली IVFला जायला पाहिजे. एंडोमेट्रिओसिस नावाचा आजार असतो की ज्याच्यामध्ये स्टेजेस असतात, सो त्यातल्यासुद्धा स्टेज 3 आणि स्टेज 4 एंडोमेट्रिओसिस जर असेल तर अशा केसेसने सुद्धा डिरेक्टली IVFला जावं.
हं. हं.
सो अशा काही स्पेसिफिक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये डिरेक्टली IVFला जायला पाहिजे. अदर दॅन that कुठलंही जोडपं असेल तर मी अर्थातच आधी बाकीच्या ट्रीटमेंट्स ट्राय करणार आणि त्या ट्राय करूनसुद्धा जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर मी IVFला जाईन.
हं.
But it's a very delicate, I have to strike a very delicate balance. म्हणजे त्या दोघांचं वय किती आहे, प्रॉब्लेम्स काय आहेत त्यांना आणि आधी काय ट्रीटमेंट आपण घेतलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला त्यांना ट्रीटमेंट सुचवावी लागते.
हं. घेतलेला आहे.
So it's a very individualized approach. So त्याच्यामध्ये प्रत्येकाला काय सब घोडे 12% असं होत नाही.
हं, हं. आपण आता बघितलं की आता IVFची आपण तयारी करतोय किंवा आपण आता डॉक्टरांशी आपल्या डिस्कस करतोय. तर तुम्हाला असं वाटतं का की त्याच्यामध्ये काही जीवनशैलीमध्ये बदल करणं आवश्यक आहे? उदाहरणार्थ व्यायाम.
सो नेहमीच ना मी कुठल्याही गोष्टीला घाई करायचा सल्ला देत नाही.
हां.
ओके, सो आता माझ्याकडे आज पेशंट आली आहे, ती माझ्याशी बोलते आणि मला कुठेतरी दिसतंय की तिला आता IVF करायला लागणार आहे आणि they are also willing to do it. So चला आज काय पाळीचा दुसरा दिवस आहे का, चला चालू करून टाकू ट्रीटमेंट आपण. असं कधीच आपण करत नाही, कारण शेवटी अल्टिमेट एम काय आहे तुमचा, तर प्रेग्नन्सी अचीव्ह करणं आणि तिला एक छान मूल देणं हा तुमचा अल्टिमेट एम आहे.
हां.
सो तो एम जर तुम्हाला साध्य करायचा असेल तर आपल्याला optimization of that couple or environment हे जास्त आवश्यक आहे.
हं.
आणि त्याच्यामध्ये तू म्हणतेस तसं जीवनशैलीमधले बदल हे फार महत्त्वाचे आहेत.
हं.
उदाहरणार्थ ओबिसिटी आहे, एकामध्ये असेल किंवा दोघांमध्ये असेल.
हं. हं.
ओके, परत पुरुषांमध्ये ओबेसिटीचा इम्पॅक्ट होत नाही असं नाही.
हं.
Okay, so obesity has an impact on the quality of the sperms, the count of the sperms, motility of the sperms. So it's not only the women but also the men equally responsible when it comes to obesity or lifestyle changes. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या दोघांनीही चेंज करणं आवश्यक असतं. सो आम्ही एक स्टडी करतो त्या कपलचा की काय काय करायला हवं यांना.
हं. हं. ओके.
ओबेसिटी असेल तर मला तिची डाएट चेंज करायला पाहिजे की ऑब्व्हियसली तेव्हा मी तुला सांगतो की बाबा अवंती दामलेला जाऊन भेटा आणि she will guide you properly.
<laughs> हो.
त्याच्यानंतर आपल्याकडे अपूर्वा आहे तर आपण जेव्हा तिला एक्सरसाइज घ्यायला सांगतो तेव्हा आपण अपूर्वाकडे जायला सांगतो. या सगळ्यामध्ये मानसिक जडणघडण त्या दोघांची काय आहे हेही बघणं खूप आवश्यक असतं, कारण IVFची ट्रीटमेंट ही अगदी नक्की स्ट्रेसफुल आहे.
हं. हं. हो.
ओके, आणि एकतर दिवस राहत नाही आहेत हेच मुळात स्ट्रेसफुल असतं, कारण आपल्याकडे समाजामध्ये त्याला एक वेगळं स्थान निर्माण करण्यात आलं आहे.
हं.
आपण ते का आणि कशामुळे झालं आहे ह्याच्याकडे नको जायला, पण एक आहे.
हं. हं.
सो ज्यांना मूल नसतं त्यांच्याकडे समाज एक वेगळ्या पद्धतीने पाहतो आणि म्हणून त्याचा स्ट्रेस त्याला जास्त असतो, घरच्यांकडनं स्ट्रेस असतो.
हं.
ह्या इन ॲडिशन टू that आता मी IVFची ट्रीटमेंट चालू करणार आहे, सो मला काही प्रोसेसमधनं जावं लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा स्ट्रेस असतो, त्याचा आउटकम काय येणार आहे, this all takes a toll on their thought process, on their mind.
हं. हं.
Number two, that might get them into a negative frame of mind.
Okay.
आणि पॉझिटिव्ह फ्रेम ऑफ माइंडमध्ये असणं ह्या सगळ्या प्रोसेसच्या दरम्यान हे अत्यंत आवश्यक आहे. सो आमच्या आत्ताच्या प्रॅक्टिसमध्ये we surely see this, म्हणजे people will may believe it or they may not believe it, पण साधारणपणे जे कपल्स आपल्याकडे येतात त्याच्यापैकी काही कपल्स असतात की जी ॲब्सोल्युटली पॉझिटिव्ह असतात, ॲब्सोल्युटली सर तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे.
हां.
आणि काही कपल्स अशी असतात की सतत प्रश्न असतात, सतत क्वेश्चन मार्क असतो, म्हणजे कुठेतरी फेथ दिसत नाही त्यांच्या बोलण्यामधनं, ह्याच्यामधनं.
हं. हं, हं.
आपण कितीही प्रश्न विचारायचे नाहीत का, असं अजिबात नाही. ज्या काही शंका असतील त्या शंका जरूर विचाराव्यात, पण एकदा त्या शंकांचं निरसन झाल्यावरती तो प्रश्न पुन्हा मनात येता कामा नये.
हं. हं. Correct.
पण काही लोकांची जडणघडणच अशी असते ना की तरीसुद्धा it keeps coming back into their mind.
हं.
आणि I have seen this, others may agree, as I said, may agree or may not agree, but I have seen this that those who have got this positive frame of mind and they have that complete faith, they get better results and faster results than people who have always this question mark in their mind.
Faster results. हं.
म्हणून ऑप्टिमायझेशन becomes very important.
हं. हं.
त्याच्यामुळे इमिजिएटली घाई करायची नाही आहे. एक महिना 2 महिने गेले तरी चालतील त्याच्यामध्ये, परंतु वजन कमी करा जर जास्त असेल तर.
हं. हं, हं. हं.
जर जास्त नाही आहे तरीसुद्धा एक वेगळ्या डाएटनी त्यांना फरक पडणार आहे.
हां.
काही गोष्टी ह्या अव्हॉइड करायच्या आहेत की जे तूच जास्त सांगू शकशील मला वाटतं. So maybe you can just elaborate on that.
हो. <clears throat> म्हणजे आपण जर म्हटलं, की आपल्याला काही पर्टिक्युलर गोल आपण ठेवला आहे, तर नरिशमेंट पाहिजे. म्हणजे स्त्रीला, होणाऱ्या आईला तिच्या शरीराची नरिशमेंट होणं गरजेचं आहे. तो एक गोल आपण डोळ्यासमोर ठेवतो आहाराचा तक्ता डिझाईन करताना.
ॲब्सोल्युटली. सो ह्याचा अर्थ काय की प्रेग्नन्सी राहण्यापुरतंच ते मर्यादित नाही आहे, तर पुढं 9 महिने तुम्हाला ते बेबी तुमच्या वूममध्ये वाढवायचं आहे आणि त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे हा सुद्धा लक्षात घेतला गेला पाहिजे.
नाही, मर्यादित नाही आहे, मर्यादित नाही. हो. विचार करायला पाहिजे.
And that's where your dietitian's role becomes very important.
Absolutely. आणि बहुतेक करून असं होतं, की जेव्हा आपण लाईफस्टाईलचा विचार करायला लागतो, तर छोटे-छोटे बदल केले, इन्सुलिन रेझिस्टन्स जर कमी व्हायला लागला, तर येणारे रिझल्ट्स फास्ट येतात. आणि परत प्रेग्नन्सी राहिल्यानंतर, म्हणजे आपण IVF आपली ट्रीटमेंट चालू केली, बाळ कन्सीव्ह झालो, तर त्याच्यानंतर परत ड्युरिंग प्रेग्नन्सी काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, हायपरटेन्शन होतं आहे किंवा शुगर लेवल्स वाढतात, तर त्यासाठी पण डाएट बऱ्यापैकी मदत करतं.
ॲब्सोल्युटली. आणि त्याच्यामुळे प्रत्येक पेशंटला डाएट ॲडवाईज घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. बऱ्याच वेळेला पेशंट्सला असं वाटतं आपल्या की मला काय गरज आहे.
हो.
So their counselling plays a very important role. So the doctor and others around her should counsel that how this is important for you, हे महत्त्वाचं का आहे आणि प्रत्येकाला डाएट ॲडवाईज घेणं आवश्यक आहे, तो त्यांनी पाळणं आवश्यक आहे.
हां.
सो आणि मला तुझ्या बाबतीत काय आवडतं की तू कुठल्याही प्रकारचा फॅन्सी डाएट काहीतरी सांगत नाहीस. जे त्यांच्या रेग्युलर डाएटमध्ये, आहारामध्ये आहे त्याच्यामध्येच तू बदल सांगतेस? कारण शेवटी असं आहे ना की फॅन्सी डाएट जर आपण घ्यायला गेलो तर ऑब्व्हियसली ते त्यांच्याकडनं तेवढं पाळलंच जाणार नाही आहे. Correct?
Something which is sustainable, म्हणजे आपल्याला रोज जमलं पाहिजे, आपल्या किचनमध्ये अवेलेबल पाहिजे आणि आपल्याला हे माहिती पाहिजे की ह्याला ऑप्शन काय आहे. कारण का मी जर एकच पदार्थ सांगितला आणि त्याला ऑप्शनच नसेल तर तो फॉलो होणार नाही आहे.
Exactly. So that's why आपल्याकडे तू बघितलंस तर बऱ्याच जणी डाएट फॉलो करण्यामध्ये they are good at it, म्हणजे नाहीतर ते मध्येच सोडून दिलाय असं बऱ्याच वेळेला होतं.
या
आणि ह्याचा उपयोग आपल्या इथे it's not only for IVF, पण बऱ्याच वेळेला आपण बघतोय की वजन नुसतं कमी केल्यामुळे IVF न करता सुद्धा कन्सिव्ह झाले.
आपण कन्सिव्ह होतात. हां, कन्सिव्ह होतात.
सो अल्टिमेटली आपला एम हा त्यांना कन्सेप्शन देणं आणि त्यांना तो हॅपीनेस देणं हा असला पाहिजे.
हां.
त्याच्यामुळे I am the most happy person एखादी जर विदाऊट IVF conceive झाली just because of our optimization, त्या ड्युरिंग those 2-3 मंथसुद्धा आपल्याकडे कन्सिव्ह होताना आपल्याला दिसतात.
हो.
So as you said, yes, optimization is very important आणि त्याप्रमाणे डाएट आपल्याला घ्यायला पाहिजे. पण अवंती, तू जेव्हा डाएट सांगतेस त्यावेळेला कशा प्रकारचा पेशंट आहे किंवा काय त्याची रिक्वायरमेंट आहे हे बघून त्याप्रमाणे आपण सांगतो का IVFची पेशंट आहे म्हणल्यावरती 1, 2, 3, 4, 5 एवढंच सांगायचं आहे?
हो. नाही. आपण जेव्हा IVFच्या पेशंटसाठी डाएट डिझाईन करतो तेव्हा डायटरी रिकॉल घेतला जातो, त्याचे मेडिकल रिपोर्ट्स बघितले जातात आणि त्यानुसार त्याच्या गरजेनुसार आपण डाएट प्लॅन बनवतो आणि तो प्रत्येकासाठी वेगळा असतो, तो कॉमन नाही आहे. म्हणजे आपण असा साचेबद्ध प्लॅन कोणाला देऊ शकत नाही, कारण तो प्रत्येकाची नीड वेगवेगळी आहे आणि त्याच्यानुसार त्याला रिझल्ट कसा मिळेल ह्या दृष्टीने आपण तो प्लॅन करतो.
So that's very important for us to understand here की it is very individualized.
हो. हो.
आणि म्हणून माझं म्हणणं असं असतं की ते इंटरनेटवरती जाऊन बघून काही करू नका, कारण तिथे एक साचेबद्ध गोष्टी दिलेल्या आहेत, 10 लोक तेच बघणार आहेत आणि 10 लोकांनी तेच फॉलो केलं तर ऑब्व्हियसली काही लोकांना त्याचा परिणाम होईल, कारण ज्यांना ते योग्य आहे त्यांना परिणाम होईल, ज्यांना ते योग्य नाही आहे त्यांना तो परिणाम दिसणार नाही.
हो.
So that's always better to have that optimization.
correct.